अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुरुवात झालेली आहे.
आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनस्थळी जाऊन Manoj Jarange पाटील यांच्या हाती शासनाने काढलेल्या GRची प्रत सोपवली आणि मागील 5 महिन्यांपासून Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाने उभारलेला लढा यशस्वी झाला आहे. अनेक वर्षाच्या संघर्षाला यश मिळाले आहे, त्यामुळे राज्यभरात मराठा समाज बांधवांकडून जल्लोष करण्यात येत आहे. आज पंढरपुरात देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्रित येत मराठा समाजाने गुलाल उधळत आनंद साजरा केला. गेल्या अनेक वर्षांपासून Pandharpur शहर तालुक्यातील मराठा समाज मोठ्या ताकदीने आरक्षण लढ्यात सहभागी होत आला होता. या लढ्यास आता यश मिळाल्याने मोठा आनंद व्यक्त होताना दिसून आला.
जरांगे पाटलाच्या 4 महिने जे आंदोलन चालू आहे, उपोषण झालं आहे, त्याला आज कुठं तर सरकारनं त्याला मान्यता दिली आणि सगळ्या अटी मान्य केल्या. त्यामुळं मराठी समाजामध्ये एक मोठं जल्लोषाचं आंदोलन, जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि त्याच्या पाठीमागे ह्या सरकारनं आमच्यावर एक प्रकारचं उपकारच केलं असं म्हणणं काय वावगं होणार नाही. ही खरं श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यमांचं, मराठी लोकांचं आहे, हे विसरून आम्हाला चालता येणार नाही. ही श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यम यांचं आहे असून याला सगळ्याचा मराठी समाजाचा आजपासून आमचा नेता जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही ऐकायला तयार आहोत. कधीही त्याच्या शब्दाला आम्ही पडून येणार नाही. याच्याबद्दल त्याच्या शब्दाला आम्ही कटिबद्ध राहू, हीच मी सर्वांच्या वतीनं, मराठीच्या वतीनं आश्वासन देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
मराठा समाज हा किंवा मराठे हे युद्धात जिंकतात पण तहात हारतात अशा पद्धतीचं एक बोललं जायचं, पण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जरांगे पाटलांनी दाखवून दिलं की आम्ही युद्धातही जिंकतो आणि आम्ही तहातही जिंकतो. त्या पद्धतीनं आज सरकारने आमच्या सर्व मागण्या मान्य केल्याबद्दल सरकारचं जाहीर आभार.